इतिहास हा आपल्याला केवळ भूतकाळाशी जोडत नाही, तर भविष्याची दिशाही दाखवतो. मुलांच्या मनात इतिहासाची गोडी निर्माण व्हावी यासाठी बीड जिल्ह्यातील उमापूर येथील जिल्हा परिषद शाळेत एक वेगळाच प्रयोग राबवला गेला आणि या शाळेत उभारण्यात आले एक वस्तू संग्रहालय, ज्यामुळे विद्यार्थ्यांना स्थानिक इतिहास, संस्कृती आणि वारशाचा जवळून परिचय मिळत आहे. शाळेत उभारण्यात आलेले हे असे राज्यातील पहिले वस्तू संग्रहालय ठरले आहे. चला तर मग पाहूया हे वस्तू संग्रहालय नेमके आहे तरी कसे.
स्थानिक वस्तू संग्रहालयातून विद्यार्थ्यांना इतिहासाची गोडी निर्माण होते. विद्यार्थ्यांना शाळेतच इतिहासाविषयी आवड निर्माण व्हावी या हेतूनं जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर येथील उपक्रमशील शिक्षक Dharmaraj Karpe यांनी शाळेतच वस्तू संग्रहालय उभं केलं आहे. जिल्हा परिषद शाळेतील राज्यातलं हे पहिलं वस्तू संग्रहालय आहे.
विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी एक गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये एक संग्रहवृत्ती, छंदवृत्ती निर्माण व्हावी, त्यांच्या छंदवृत्तीचा विकास व्हावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून खरं तर या वस्तू संग्रहालयाची रचना, स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याचा मूळ विचार मला सी सी आर टी नवी दिल्ली यांनी आयोजित केलेल्या आहे role of museums in school education या प्रशिक्षणामध्ये सुचला आणि मग त्यासाठी कसं आपल्याला पुढचं नियोजन करता येईल आणि मग त्यासाठी मी Sharad Pawar inspire fellowship in education या फेलोशिपचा उपयोग करून तिथं माझा हा नवोपक्रम प्रस्ताव सादर करून त्यांच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य मिळवलं आणि हा एक सुंदर वस्तू संग्रहालय या ठिकाणी तयार झालेला आहे.
वस्तू संग्रहालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यदृष्टी तसंच स्थानिक संदर्भाविषयीची जाणीव विकसित होते. या संग्रहालयात विविध देशातल्या नोटा, शंख शिंपले, स्थानिक दुर्मिळ साहित्य, अडकित्ते इत्यादी ठेवण्यात आले आहेत. तसंच विविध आकाराचे, रंगाचे गारगोटीचे दगड यांचाही या संग्रहालयात समावेश आहे.
ते राज्यातील जिल्हा परिषद मधलं पहिलं संग्रहालय आहे. आम्ही या संग्रहालयामध्ये अनेक वस्तू ठेवलेल्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या मदतीने उपलब्ध झाल्या आहेत. आम्ही या संग्रहालयाच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी भेट दिल्या आहे, जसे की छत्रपती संभाजीनगर येथील बीबी का मकबरा, छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय, तेथील विविध वस्तू बघून आम्ही आमच्या म्युझियमची स्थापना केली आहे. एवढेच नाही तर आमचे जवळचे ठिकाण म्हणजे साक्षी भवन येथील ऐतिहासिक लढा जो झालेला आहे त्याची माहिती आम्ही घेतलेली आहे.
विद्यार्थ्यांनी या संग्रहालयामध्ये भर घालण्यासाठी आपल्या घरी असलेल्या काही दुर्मिळ वस्तू संग्रहालयात दिल्या आहेत. त्यामुळे स्थानिक संस्कृतीचं दर्शनही या संग्रहालयामधून होतंय.
मी वस्तू संग्रहालयासाठी काही वस्तू दिल्या आहेत, जसे की हरणाचं शिंग, बिया, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नोटा, जुन्या काळातील जुन्या काळातील नोटा, अशा वेगळ्या वेगळ्या वस्तू मी वस्तू संग्रहालयासाठी दिल्या आहेत. या वस्तू संग्रहालयामध्ये आल्यावर आम्हाला एक वेगळाच आनंद चेहऱ्यावर येतो. या वस्तू संग्रहालयामध्ये आल्यावर आम्ही दिलेल्या वस्तू जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला असं वाटते की आम्ही तर इथे राहणार नाही, पण आम्ही दिलेल्या वस्तू मात्र इथे कायम राहणार आहे.
मी पण आमच्या शाळेतल्या वस्तू संग्रहालयासाठी काही वस्तू दिलेल्या आहेत. त्या म्हणजे घरचे जुने जाते, उखळ, पानपुडा, दिवे, पंचपाळा असे विविध वस्तू दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी पण का सर्व विद्यार्थ्यांनी दिले आहे. तसेच आमच्या शाळेतील सहल गेलती तेव्हा आम्ही रायगडला गेलतो. रायगडवरची पण माती आमच्या वस्तू संग्रहालयामध्ये आहे. विविध जुने काही काळविटाचे शिंग, बरेच काही शिवाजी महाराजांच्या मूर्ती, काही मातींचे बनवलेल्या वस्तू, नाणी, नोटा, बरेच काही.
दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.